लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आयोजित सरदार @150 युनिटी मार्च या पदयात्रेला इचलकरंजीकर नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या पदयात्रेचा शुभारंभ इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी शिवतीर्थ येथून हिरवा झेंडा दाखवून केला आणि स्वतःही पदयात्रेत सहभागी झाला. त्यांनी युवकांना सरदार पटेल यांच्या एकतेच्या संदेशाचा प्रसार करण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमात महानगरपालिका उपायुक्त नंदू परळकर, शिक्षणाधिकारी BM Kasar, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, युवा अधिकारी स्वप्नील देशमुख तसंच क्रीडा अधिकारी सूर्यकांत शेट्टे आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस यांनी सर्व उपस्थितांना आत्मनिर्भर भारतासाठी शपथ दिली. या उपक्रमात इचलकरंजीतील सर्व शाळा, महाविद्यालये, स्थानिक युवा संघटना, NSS, NCC आणि BSG units यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. मेरा युवा भारत या उपक्रमाअंतर्गत 31 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबर दरम्यान देशभरात युनिटी मार्च पदयात्रांचे आयोजन करण्यात आले आहे. इचलकरंजीतील पदयात्रा सकाळी 7:30 वाजता शिवतीर्थ येथून सुरू होऊन गांधी पुतळा, सुंदरबाग, प्रांत कार्यालय मार्गे पुन्हा शिवतीर्थ येथे संपली. पदयात्रेपूर्वी उमेश चौगले यांच्या टीमनं देशभक्तीपर गीतांवर सादरीकरण केले, तर शाहीर संजय जाधव यांनी सरदार पटेल यांच्या एकतेच्या संदेशावर पोवाडा सादर करून वातावरण भारावून टाकले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सचिन चव्हाण यांनी केलं.